मी हर्ष फणसेकर आणि ही माझी मैत्रीण आयुष्मान नागुलकर. तुम्हाला माहित आहे का आज इथे काय होणार आहे ते? तर आपल्या शाळेतील इयत्ता नववीतील विद्यार्थ्यांनी आपले लाडके मराठी विषय शिक्षक श्री Pramod Mahadik सर यांच्या मार्गदर्शनाखाली काही आत्मवृत्त व पत्र लिहिले आहेत.
सरांच्या उत्तम मार्गदर्शनाखाली मुलांनीही आत्मवृत्त व पत्र स्वतः लिहिली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या मराठी शब्दसंग्रहात व भाषेत सुधारणा झालेली दिसते. आम्हा विद्यार्थ्यांची भाषा अलंकारिक व प्रभावी झाली. तर आता यातील पत्र व आत्मवृत्त तुमच्या समोर सादर होणार आहे.
सर्वप्रथम संतांनी नवयुगाला लिहिलेले पत्र आपल्या समोर आपला मित्र गौरांग नवलू सादर करणार आहे.
नमस्कार. संतांनी नव्या युगास लिहिलेले पत्र. प्रिय नवयुग, आपल्याबद्दल आमच्या संत सज्जनांचे मन प्रश्नांकित झाले आहे. तुमचा नवा काळ हे यंत्रयुग अनेक बदलांसाठी ओळखले जाते, पण खरंच तुमच्या विचार करण्याच्या दृष्टिकोनात व मानसिकतेत बदल झाला आहे का? आम्ही आमचे विचार विचार जाता जाता देऊन जातो. तुमचे संत. धन्यवाद.
अरे वा गौरांग, आता पुढे आर्यन राणे आपल्या सर्वांसमोर छान आत्मवृत्त सादर करेल. लहानपणी सर्वांचाच आवडता विषय म्हणजे मी पक्षी झालो तर, म्हणून मी आर्यनला मंचावर बोलावून पक्षाचे आत्मवृत्त सादर करण्यास विनंती करते.
नमस्कार. पक्ष्यांचे आत्मवृत्त. नमस्कार. आम्ही शांतपणे आकाशात विहार करीत असतो. आम्ही कधीही माणसांना नुकसान पोहोचवत नाही. तरीही माणसे आम्हाला इजा का पोहोचवतात? या प्रश्नाचे उत्तर काही मिळत नाही. माणसांनी मोठ्या प्रमाणावर जंगलतोड केली आहे. त्यामुळे आता आम्हाला घरटी बांधण्यासाठी सुद्धा जागा उरली नाही. एवढेच नाही तर माणसे आम्हाला.
तुझ्यामुळे आज आम्हा पक्ष्यांचे असलेले मत समजले. आता जगात अभिमाना अभिमानाने वावरत असलेल्या पुरुषांना खांद्याला खांदा लावून काम करत असलेल्या स्त्रीने समाजाला लिहिलेले पत्र यशिता साळवी सादर करणार आहे.
नमस्कार. मुलीने समाजाला लिहिलेले पत्र. प्रिय समाज, सर्वात आधी एक सांगू इच्छिते, देवाने मानवाला निर्माण करताना भेदभाव केला नाही.
आता मी अदिती नलावडे हिला विनंती करते की तिने आपल्या समोर जिभेचे आत्मवृत्त कथन करावे.
नमस्कार. जिभेचे आत्मवृत्त. मी संवादाचा पूल तयार करते की जिथे भावना प्रवाहित होतात. मी असे शस्त्र आहे जी एका बाजूने अमृत आहे तर दुसऱ्या बाजूने विष आहे, म्हणून माझा जपून वापर करावा. मी मनुष्याला चुकीच्या वा चांगल्या मार्गावर नेणारी ठरू शकते, मात्र मानवाने सुद्धा.
धन्यवाद अदिती.
तुझ्यामुळे आज या मुलांसमोर जिभेचे आत्मवृत्त असा अनोखा विषय समोर आला. जसे आपण एखाद्या विषयासोबत संवाद साधतो, बोलतो, त्याप्रमाणे एका विद्यार्थ्याने इतिहास विषयाला लिहिलेले पत्र आता आपल्यासमोर रोहित बागुल सादर करणार आहे.
नमस्कार. विद्यार्थ्याने इतिहास विषयाला लिहिलेले पत्र. प्रिय इतिहास, विद्यार्थी रूपात असतानाच इतिहास म्हणजे तू मला खूप आवडतोस, कारण तू एक महत्त्वपूर्ण विषय आहेस. पण खरंच तुला कोणी महत्त्व देतं का? प्रत्येक शाळेमध्ये हा विषय शिकवला जातो, पण या विषयाची माहिती मिळवण्यासाठी कोणी अगदी सखोल अंतर्गमनात जाण्याचा प्रयत्न करते का?
विद्यार्थ्यांच्या मनातील इतिहास विषयाबद्दलची भावना खूप सुंदर प्रकारे व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद. पोटातील आतड्यांचा आत्मवृत्त सादर करण्यासाठी मी श्रावणी पोपळघट हिला विनंती करते.
नमस्कार. पोटातील आतड्यांचे आत्मवृत्त. मी जन्माला आलो तेव्हापासून मी पोटात राहतो. मी पोटातील सर्वात मोठा भाग. मी अन्न पचवतो व त्यास पुढील प्रक्रियेसाठी पाठवण्यास मदत करतो. माझ्या आयुष्यात खूप चढ उतार आले आहेत. कधी माझ्या अंतर्गत भागात दुखते तर कधी मला आनंदही होतो, पण मी माझे काम नेहमी करत राहतो. मी शरीरासहित महत्त्वाचा भाग आहे, पण माझी कदर क्वचितच केली जाते. मी नेहमी शरीराच्या सेवेत असतो, पण माझी काळजी घेणे देखील महत्त्वाचे आहे. मी शरीराच्या अंतर्भागात राहून सुद्धा माझा प्रभाव जास्त असतो. मी आरोग्याचा राक्षस तर कधी मित्र देखील असू शकतो. माझी काळजी घेतली तरच तुमचे आरोग्य चांगले राहील. आणि
छान श्रावणी. दिवाळी म्हटली तर आपल्या मनात सर्वप्रथम फटाके हा विषय लक्षात येतो. तर त्याच फटाक्यांनी दिवाळीला लिहिलेले पत्र आपल्यासमोर आरती पवार सादर करणार आहे.
नमस्कार. फटाक्यांनी दिवाळीला लिहिलेले पत्र. प्रिय दिवाळी, तू आलीस की आम्हा सगळ्यांची चांगली धांदल उडते. आम्ही तुला मनापासून आवडतो की त्रासदायक वाटतो हे काही समजत नाही. सुरुवातीला आम्हाला सगळे बाजारातून खरेदी करतात, रंगीत वेसणात गुंडाळून घरी नेतात. त्यावेळी आम्ही आनंदाने फुलतो आणि सर्वत्र प्रकाश पसरवायचे स्वप्न पाहतो. पण काही लोक मात्र आम्हाला विसरून कपाटात ठेवतात, आमच्यावर रागवतात की तुमच्यामुळे प्रदूषण होते. पण मला वाटते की जगात आनंद पसरवायचा असेल तर आपल्यातील नकारात्मकता जाळायला शिकावे.
ऐकून फार आनंद झाला. आता अन्नातील चविष्ट पदार्थांपैकी एक पदार्थ म्हणजे वडापाव. मी प्राजक्ता वाडगे हिला विनंती करते की तिने कृपया वडापावचे आत्मवृत्त सादर करावे.
नमस्कार. वडापावचे आत्मवृत्त. मानवाची भूक भागवली, जीवनातील रुची वाढवली. मी पूर्णपणे मानवावर किमया न्यारी केली. मानवाच्या आयुष्याने जरा जास्तच वेग गाठला आहे असे वाटत नाही का तुम्हाला? सुरुवातीला मी स्वतःही थक्क झालो होतो हे जाणून की माझा जन्म हा मानवाला या वेगवान जगात तग धरून ठेवण्यास मदत करणाऱ्या ऊर्जेची निर्मिती करण्यासाठी झाला आहे. याचा थोडक्यात अर्थ असा की हा वेग गाठण्यासाठी आणि लवकर पुढे जाण्यासाठीच ज्याचा जन्म झाला तोच मी वडापाव. माझा जन्म हा एक योगायोगच होता. मुंबई या मायानगरीत दादर स्थानकाबाहेर अशोक.
प्राजक्ता, तू सर्वांना आवडणाऱ्या वडापावचे आत्मवृत्त खूप छान पद्धतीने कथन केले. आता देवाचे भक्तांप्रती असलेले मत कळण्यासाठी मी समीक्षा सोनावणे हिला विनंती करतो की तिने देवाने भक्ताला लिहिलेल्या पत्राचे कथन करावे.
नमस्कार. देवाने भक्तांना लिहिलेले पत्र. प्रिय भक्तजन हो, आता तुम्हाला भक्त समजू की नको ही एक समस्या आहे. मनाने भक्ती करतो तो भक्त. भक्ती ही एक भावना आहे, पण तुम्ही तर मला तुमच्या स्पर्धेचा विषय बनवला आहे. गणेशाच्या मूर्त्यांची उंची फुटाने वाढवताना तुम्ही भक्ती या भावनेशी कित्येक फूट लांब जात आहात हे जाणून घ्या. देवीच्या दारात कोण जास्त देणगी देतं हे बघण्यापेक्षा श्रद्धाळूंची आस्था, त्यांचे प्रेम व देवीची अलौकिक माया बघा. पैशाने कोणताही माणूस मोठा होत नाही, माणूस मनाने मोठा झाला पाहिजे. जात म्हणजे काय नाही माहित ना? तुम्ही बनवलेल्या गोष्टीचा अर्थ तुम्हालाच माहित नाही. तू मोठ्या जातीचा म्हणून तू गाभाऱ्यात जा, तू छोट्या जातीचा आहेस म्हणून.
खूप सुंदर समीक्षा. तू आजच्या या जगात मंडळांमध्ये लागलेल्या मूर्तीच्या उंचीच्या शर्यतीबद्दल खूप सोप सोप्या भाषेत सांगितलं. मी जय मोहितेला विनंती करते की त्याने विजेच्या बल्बचे आत्मवृत्त सादर करावे.
नमस्कार. विजेच्या बल्बचे आत्मवृत्त. मला पाहिले की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळेच हसू येते, कारण मी लहानशा वस्तूत प्रकाश भरतो तेव्हा त्या अंधाराला दूर करतो. माझी जन्मकथा थोडी वेगळीच आहे. थॉमस एडिसनने अनंत प्रयत्न करून रात्रीचा अंधार.
खूप छान जय, तू खूप सोप्या भाषेत विजेच्या बल्बचे महत्त्व पटवून दिले. आता आपण आभार प्रदर्शनाकडे वळूयात. आज या मंचावर विविध प्रकारचे सुंदर असे आत्मवृत्त व पत्र सादर झाले. ह्याचे सर्व श्रेय श्री महाडिक सर यांना जाते.
कारण त्यांच्यामुळे आज आम्हा मुलांमध्ये भाषिक सुधारणा झाली आहे. आता मी शाळेच्या माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री हांडे सर यांना विनंती करतो की त्यांनी झालेल्या स्वलेखन संमेलनाबद्दल त्यांचे मत व्यक्त करावे.
नमस्कार. एक वेगळा विषय या ठिकाणी घेऊन आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय महाडिक सर यांनी तुमच्या शब्दसंपत्तीमध्ये तुमच्यामध्ये असणारे कलागुण किंवा सुप्त गुण बाहेर काढण्यासाठी हा एक यशस्वी प्रयत्न केलेला आहे. स्वलेखनाचे संमेलन स्वतः लिहिल्यानंतर, स्वतः अनुभव घेतल्यानंतर आपण कशा प्रकारे ते मांडावं असे त्यांनी जवळजवळ दहा विषय.
धन्यवाद सर. मी आता महाडिक सरांना विनंती करते की त्यांनी आपले मत व्यक्त करावे.
हा, नमस्कार. खरं तर आताही तुम्हाला मी लिहायला सांगितलं, हा जवळजवळ तीस वर्षाचा अनुभव आहे की विद्यार्थी उपयोगी लेखनाकडे दुर्लक्ष करतात. निबंध लिहायला सांगितलं, पत्र लिहायला सांगितलं तर मुळात तर त्यांच्याबद्दल आवड निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून मी अतिशय दुर्मिळ विषय घेतले.